लोकसभेचं यश महाविकास आघाडीच्या डोक्यात गेल्याचा स्पष्ट आरोप उद्धव ठाकरेंनी केला. लोकसभेच्या वेळी महाविकास आघाडीत खेचाखेची झाली, तर विधानसभेच्या वेळी शेवटच्या दिवसापर्यंत खेचाखेच सुरू राहिली. तू तू मैं मैं झाला, त्याचा चुकीचा मेसेज लोकांमध्ये गेला, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
सगळ्या गोष्टीवरती आपण आपले हात वर करण्यात काही अर्थ नाहीये. काही गोष्टी जबाबदारी आहे स्वीकारल्या पाहिजे. evmचा घोटाळा ह्याच्यावरती खूप मोठी चर्चा सुरू आहे. मतदार यादींबद्दल त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. बोगस मतदार त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. मतदार कसे वाढले हे आता लोकांसमोर आलेले आहे. म्हणजे ही एक गोष्ट नाही, पण त्याचबरोबरीने काही ज्या त्यांनी योजना जाहीर केल्या जी आता फसगत झाली. महत्वाचा मुद्दा काय की निवडणूक जेवढी मोठी असते त्यावेळेला वाद हे थोडे मी म्हणेन कमी असते. निवडणूक छोटी होत जाते. छोटी कोणत्या अर्थाने मी म्हणतोय, मतदारसंघाच्या ह्याने बोलतोय. तशी कोणतीच निवडणूक छोटी किंवा मोठी नसते. मतदारसंघ छोटा होत जातो तस तसं त्याच्यामध्ये स्पर्धा ही वाढत जाते. आणि लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये बघा, 1, 2, 3 पक्ष एकत्र आल्यानंतर थोडी खेचाखेच होते. ही शिवसेना आणि भारतीय जनता पक्षात सुद्धा होत होती. आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही maha vikas aghadi म्हणून पहिल्या प्रथम निवडणूक लढलो होती lok sabha. त्याच्यामुळे ठीक आहे, आम्ही म्हणजे शिवसेनेने सुद्धा काही वेळेला 4-4 वेळा 5-5 वेळा जिंकलेले मतदारसंघ आपल्याला जिंकायचंय म्हणून सोडून दिले.
उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harsvardhan sapkal काय म्हणतायत, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
समन्वयाचा अभाव राहिला असेल, कुठे अजून ज्या काही राजकीय गोंधळ म्हटल्यापेक्षा राजकीय सुसंवाद जो आहे त्याचा कुठेतरी अभाव राहिला असेल आणि याचा कुठे ना कुठे हा फटका हा दुसरीकडे बसला. त्यांनी जर हे वाढवलेले मतं हा गोंधळ जर घातला नसता तर निश्चित स्वरूपामध्ये आम्हाला माफक स्वरूपाचं एक यश हे मिळालं असतं. त्यामुळे हा प्रथम मुद्दा जो आहे हा मतदारांची मतांची केलेली चोरी आहे आणि या सर्व प्रश्नांमध्ये आमच्या एक mahayuti म्हणून त्या ठिकाणी जो समन्वयाचा अभाव असेल हा देखील दुसरा नंबरचा मुद्दा हा असू शकतो.